हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो होळीची सुट्टी संपली आहे आणि आलो आम्ही गावावरून परत, म्हणजे सफाईवरनं परत आलो आणि रुटीन चालू. सो नाईट शिफ्ट चालू आहे आणि यावेळी नाईट शिफ्ट फ्रॉम ऑफिस आहे मला. सो आता मला जायचं आहे ऑफिसला, संध्याकाळ झाली आहे. पटपट जेवणाला लागली. आज बनवते मी पनीर लबाबदार, डब्यात पण घेऊन जाईल आणि रात्रीच्या जेवणाला पण होऊन जाईल. सो स्टे कनेक्टेड, बघूया वर्क फ्रॉम ऑफिसचा दिवस कसं जातो. Stay tune. तर इकडे कोथिंबीर, 2 मिरच्या, 2 कांदे, 2 टमॅटो, थोडंसं आलं आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतल्या. तर सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी कांदा भाजून घेते आहे. त्यानंतर आता आपण यात लसूण आणि आलं टाकून घेऊयात. ते टमाटर आता टाकून घेतल्यावर आपण आणि चांगले भाजूयात, मऊ करून घेऊयात. तर आपल्याकडे छानपैकी कांदा टमाटर भाजून झाला आहे आणि ह्यातच आपण आता वरून कोथिंबीर टाकून आणि याला वाटून घेऊया. सुहानाचा मी पनीर टिक्का मसाला आणला आहे, प्रीमिक्स त्याच्यामध्ये मी यूज करणार आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सोबतच मी इथे थोडेसे काजू घेतले, हे ऑप्शन आहे, पण हे घालून आपली ग्रेव्ही खूप छान आणि थिक होते, टेस्टी होते. सो हे एवढे मोठीभर काजू मी घेतले. मिश्रण थंड होईपर्यंत आपण पनीरचे बारीक क्यूब्स करून घेऊयात. मी हे पनीर वापरते अमूलचं, पाव किलोचं, हे इनफ होतं आम्हाला. तर एवढे मी क्यूब करून घेतलेत आणि याला फ्राय नाही करणार, हे असेच टाकणार आहेत, कारण की त्याचे सॉफ्टनेस खूप चांगलं लागेल आणि मसाला आतपर्यंत मुरतो. हे फ्राय केलं की हे कडक होतात, त्यामुळे मी हे असंच टाकणार आहे. इकडे आपली फाईन पेस्ट करून झाली आहे आणि कढई आपण तापत ठेवूया, थोडंसं तेल घालून घेऊया आता फोडणीला. त्यासाठी यामध्ये तमालपत्र घालून घेते, जिरं घालून घेऊयात. आता जो आपला वाटलेला मसाला आहे तो आपण यात टाकून घेऊया. घालून घेतले हळद, आपला घरचा मसाला, गरम मसाला आणि धणे जिरे पावडर. हे चांगलं मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. हा मसाला घालून घेते. अशी ग्रेव्ही थिक तयार होते. थोडंसं उकळी काढून घेऊयात, मग आपले क्यूब्स टाकूयात, पनीरचे पीसेस टाकून घेऊयात. तर इकडे आपलं पनीर टिक्का मसाला किंवा पनीर लबाबदार हे रेडी आहे. तर मी ते झाले रेडी ऑफिससाठी. 8:30ला माझी कॅब येते. रात्री पिकअपसाठी मुलींना कॅब आहे, मुलांना नाही, फक्त मुलींना, फिमेल एम्प्लॉईजला. आणि सकाळी ड्रॉप नसतो, सकाळी 7 वाजता सुटतो, तर सेल्फ ट्रॅव्हल करायचं. सो आता माझी कॅब येईल थोड्या वेळातच. So stay tune. माझं डिनर तयार आहे. भाकरी मिक्स पिठाची, पनीर मसाला आणि कलिंगड. चला येते. हा हां.
चलो, आता निघते. मी पोचले ऑफिसला. 9:34 झालेत. टाइम स्क्वेअर बरोबर आहे, माझं ऑफिस आहे.
Cut this bad boy into squares.
Yeah. Yes. Thank you. Thank you, Jerome. So
हे सगळं खाऊ, ते पण कलिंगड टाइम. तर निघाले, झालं माझं लॉगआउट. 7 वाजायला आलेत आणि कॅब बुक केली आहे, कारण 100 रुपयात पोचते मी माहीमला 20 मिनटात. बाकी काहीच खर्च नसतो. सो <laughs> म्हटलं हा खर्च दिवस म्हणजे आठवड्यातून दोनदा ठीक आहे, कारण सकाळ सकाळ एवढं चाला मेट्रोपर्यंत, मग परत तिथून ट्रेन, मग परत तिथून घरापर्यंत चाला, एवढे पेशन्स नाही राहत. म्हटलं 100 रुपये ठीक वाटतात. तर आले मी घरी फायनली. 7:05ला पोचले आणि हे बघा, एवढा सगळा खाऊ आम्हाला ऑफिसमधून मिळतो. हे ज्यूस, नंतर लेसचे अजून दोन आहेत, नंतर छास, त्यानंतर ही पिशवी भरून पूर्ण खाऊ आहे. चणे, शेंगदाणे, बिस्किट, एनर्जी बार, स्निकर्स, अजून बरंच काही. आणि हे सगळं असतं दर 2 तासांनी, 3 तासांनी असं एक एक चालू असतं सेक्शन. सो आता थोडंसं काहीतरी बघूया, खाऊन घेते आणि मग रेस्ट करूया. अशी असते आमची night shift work from office तर आता थोडी चपाती भाजी मी खाऊन घेते, जेणेकरून झोप बरी लागेल. So finally it's a good night, म्हणजे गुड मॉर्निंग आहे, पण अर्थात माझी गुड नाईट आहे. सो भेटूया आता मग उठल्यावरती, बघू किती वाजता उठते, त्यावर डिपेंड आहे. So it's time to sleep.